नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण आज पोलीस शिपाई चालक संदर्भामध्ये जो काही Safe Score असणार आहे मैदानीसाठी तो नक्की कुठला असेल आणि त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे आपण बघणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. यापूर्वीच आपण पोलीस शिपाई आणि कारागृह पोलीससाठी जो काही मैदानीसाठी Safe Score राहू शकतो त्या संदर्भात चर्चा ऑलरेडी केली आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, बघा आता पोलीस शिपाई चालक संदर्भात आपण बोलणार आहे. मैदानी चाचणीमध्ये सिलेक्ट होण्यासाठी मैदानीची तयारी कशी असायला हवी किंवा कितपत आपला स्कोर येणं अपेक्षित आहे, तर आपण सेफ मध्ये असं म्हणू शकतो की मी लेखीपर्यंत पोहोचेन. ठीक आहे, कारण बघू शकता तुम्ही की मैदानी चाचणीमध्ये दोन इव्हेंट आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सोळाशे मीटर मुलांसाठी आहे, मुलींसाठी आठशे मीटर आहे आणि दुसरा असतो इव्हेंट तो म्हणजे गोळा, दोघांसाठी सुद्धा. ठीक आहे, अशा दोन इव्हेंटच्या माध्यमातून आपण मैदानी चाचणी देत असतो पोलीस चालक पदासाठी. आता याच्यामध्ये पोलीस चालक होण्यासाठी आपल्याला एक Safe Score म्हणू शकतो आपण की लेखीला शंभर टक्के पोहोचेल असा स्कोर नक्की काय असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळवता येणार आहेत. आता बघा, मुद्दा काय आहे की दोनच इव्हेंट आहेत आणि दोन्हीही जर तुमचे आउट ऑफ असतील किंवा आजूबाजूला थोडेफार असतील आउट ऑफच्या, तर खात्रीशीर आपण असं म्हणू शकतो की मी लेखीपर्यंत नक्कीच पोहोचेन. ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट शुअर आहे आपण त्या गोष्टीबाबत. पण त्याच्या खाली जर आलो तर काय होईल किंवा काय कितपत आपण या सगळ्या गोष्टी जाऊ शकतात खाली, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. म्हणजे कट ऑफची लाईन वगैरे काय असू शकते किंवा Safe Score थोडक्यात आपण म्हणू शकतो की नक्की काय असेल. तर मित्रांनो लक्षात घ्या की याच्यामध्ये चालक पदाचा जर विचार केला महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये तर कम्पॅरेटिव्हली शिपाई पद असेल यांच्यापेक्षा कमी जागा ह्या ठिकाणी निघत असतात आणि त्याच्यामुळे इथं थोडीफार स्पर्धा. आणि आपण या भरतीला तर बघतोय की काही कॅटेगरींना जर मुंबई पुणे मुंबई आणि पुणे शहर जर सोडलं तर चालक पदासाठी कुठेच चांगली जाहिरात नाहीये. एक एक जागा, दोन दोन जागा आपल्या कॅटेगरीसाठी आलेल्या असतात. मग त्याच्यामध्ये जी काही स्पर्धा आहे लेखी परीक्षेत पोहोचण्यासाठी ती खूप जास्त स्पर्धा लागली असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, मग त्याच्यासाठी आपला सोळाशे मीटर मुलांचा आणि मुलींचा आठशे मीटर आणि गोळा दोघांचा पण आउट ऑफ असणं खूप गरजेचं आहे. तर नक्कीच जो काही Safe Score म्हणतो आपण तो काय असायला पाहिजे ते बघा. याच्यामध्ये जर तुमचा सोळाशे मीटर हा आउट ऑफ असेल तर तुम्हाला तीस मार्क्स मिळतील आणि तुमचा गोळा आउट ऑफ असेल तर तुम्हाला वीस मार्क्स मिळतील. अशा पद्धतीनं तीस आणि वीस पन्नास बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे होणार आहेत बरं का, बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा हा स्कोर येणार आहे, तीस आणि वीस पन्नास मारणार. त्याच्यानंतर जर का थोडाफार काय प्रॉब्लेम झाला, पाच दहा क्रॉस करून एखादा विद्यार्थी जातोय पुढे, तो पाच तीस पर्यंत जातोय, तर त्याला जो काही स्कोर असणार त्याचा तो सत्तावीस येणार आहे. आणि जर का पाच दहाच्या आतमध्ये येतोय तर त्याला तीस पैकी तीस मार्क्स मिळणार आहेत. मात्र गोळ्याला थोडासा प्रॉब्लेम असू शकतो. काही मुलांचं बघा बारा मार्क्स जातात म्हणजे आपल्या जनरल पोलीस भरतीला, पोलीस शिपाईला, तर त्या विद्यार्थी मित्राला चालकमध्ये अठरा मार्क्स मिळणार आहेत.
ओके, कारण चालकचा वीस मार्क्सचा गोळा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथं अठरा मिळणार आहेत. आता तीस जर इकडे आउट ऑफ तो असेल सोळाशेला आणि जर गोळा त्याचा अठरा मार्क्सचा गेला तर त्याचा स्कोर होणार आहे अठ्ठेचाळीस आणि हा सुद्धा Safe Score असणार आहे, काही अडचण नाही, या स्कोरला हंड्रेड पर्सेंट होणार आहे. ठीक आहे, तिसरा मुद्दा बघा, याच्यामध्ये जर तुमचा सोळाशे मध्ये प्रॉब्लेम आला, म्हणजे तुम्ही पाच दहा क्रॉस करून गेला आणि पाच तीस पर्यंत जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला सत्तावीस मार्क्स मिळणार आहेत. आणि ही सुद्धा पॉसिबिलिटी आहे, बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं असं होतं, गोळा सुद्धा खालीवर होऊ शकतं आणि सोळाशे मीटर सुद्धा, आणि मुली असतील तर मग त्यांचा आठशे मीटर सुद्धा खालीवर होऊ शकतं. ठीक आहे, मग त्याच्यासाठी तुम्ही जरी सत्तावीस इकडे घेतलेत लास्ट हे Safe Score वाले, सत्तावीस सत्तावीस क्रॉस केलं तर थोडं मुश्किल होऊन जातं, म्हणजे ते रिझल्टची वाट बघावी लागेल तुम्हाला, कट ऑफची वाट बघावी लागेल की काय कट ऑफ लागते वगैरे. पण इथपर्यंत जर असाल तुम्ही सत्तावीस आणि त्यावेळेस तुमचा गोळा मात्र आउट ऑफ जायला पाहिजे. जर तुम्ही पाच तीस पर्यंत पोहोचलात किंवा पाच दहा क्रॉस करून जाताय, पाच तीसच्या आतमध्ये येत आहे, म्हणजे तुम्हाला सत्तावीस मार्क्स मिळतात तिथे, आणि गोळ्यामध्ये मात्र जर तुम्ही पैकीच्या पैकी घेतलं तरच तुम्हाला तिथे टिकावं लागू शकतं, म्हणजे सत्तेचाळीस तुमचा स्कोर असा येऊ शकतो. आता मित्रांनो लक्षात घ्या, या ज्या काही तीन मुद्दे मी पहिले तुम्हाला सांगितले का तीन टप्पे आपण बोलू शकतो, या तीन टप्प्यामध्ये Safe Score आहे. म्हणजे सत्तेचाळीस जर तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही कुठल्याही ठिकाणी होऊ शकता, कुठल्याही ठिकाणी म्हणतो मी तुम्हाला, कितीही जागा असू देत, कितीही तिथं कॉम्पिटिशन असू देत, काही फरक पडत नाही, आपण सत्तेचाळीस मार्क्स वरती तिथं होऊ शकतो, शंभर टक्के लेखीला पोहोचणार आहे. हा शंभर टक्के लेखीला घेऊन जाणारा स्कोर असणार आहे पहिल्या तीन टप्प्यातला. ठीक आहे, याच्या खाली जर का आपण गेलो, आता याच्या वरचा जर विचार केला तर याच्या व्यतिरिक्त काही बदल नसणार आहेत, हे असेच स्कोर येणार आहेत. एक तर त्याचा गोळा गोळा आउट ऑफ असेल, सोळाशे आउट ऑफ असेल, ऑब्व्हियसली पन्नास पैकी पन्नास होईल. एक तर त्याचा त्यावेळेस सोळाशे आउट ऑफ झाला, गोळा मात्र दोन ने कमी, म्हणजे थोडक्यात अठरा मार्क्स मिळाले तर अठ्ठेचाळीस होईल. दुसरी गोष्ट अशी सिच्युएशन होऊ शकते की इकडं तीन कमी होऊ शकतात, म्हणजे सोळाशे समजा आउट ऑफ नाही लागला, थोडासा पुढे गेला, पण गोळा मात्र आउट ऑफ येतोय तर सत्तेचाळीस. याच्या व्यतिरिक्त जर का कोणी खाली जात असेल तर त्याला शंभर टक्के रिझल्टची वाट बघावी लागेल या भरतीमध्ये. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये सुद्धा रिझल्टची वाट बघून म्हणजे कट ऑफची वाट बघून पण बसू शकतो, अशी पॉसिबिलिटी असणारे दोन मुद्दे आपण पुढचे बघणार आहे. बघा, चौथा आणि पाचवा पॉईंट हा त्याच्यासाठी असणार आहे की काही शक्यता आहेत त्याच्यामध्ये की बसला तर बसू शकतो. ठीक आहे, हे पॉसिबिलिटी म्हणतो मी तुम्हाला, बसला तर बसू शकतो, मुंबईत बसण्यासारखी आहे संधी, पण बाकीच्या ठिकाणी मुंबई पुण्यामध्ये जर संधी असेल तर बाकीच्या ठिकाणी सांगता येत नाही, जिथे एक एक जागा वगैरे आहे तिथं थोडासा रिस्की राहू शकतं. पण बघूयात आपण हे पुढचे मुद्दे सुद्धा समजून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर का आपले ऍप्लिकेशन पोलीस भरतीच्या तयारीचं जर डाउनलोड नसेल केलं तर तुम्ही नक्की डाउनलोड करायचं आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. स्वराज्य करिअर अकॅडमी नावाचं आपलं ऍप्लिकेशन आहे, पूर्ण पोलीस भरतीची लेखी परीक्षेची तयारी त्याच्या माध्यमातून तुमची होऊ शकते. ठीक आहे, बघा आता पुढे जाऊयात आपण, चौथा आणि पाचवा नंबरचा जो पॉईंट आहे ते आपण बघणार आहे. समजा तुम्ही इथे सत्तावीस मार्क्स घेताय, सोळाशेला किंवा मुली असतील तर आठशे मीटरला. आणि जर तुमचा गोळा सुद्धा थोडासा कमी येतो, म्हणजे सोळाशे सुद्धा थोडासा स्कोर डाऊन झाला तीनने आणि गोळा सुद्धा दोनने जर डाऊन झाला तर तुमची मात्र टोटल होते पंचेचाळीस. तर मित्रांनो काही ठिकाणी एक चांगल्या पद्धतीच्या ओबीसी कॅटेगरी वगैरे असेल किंवा इतर कॅटेगरीची जी काही मुलं आहेत थोडीफार एनटीडी वगैरे, तर या विद्यार्थी मित्रांना इथं कट ऑफची वाट बघावी लागेल. कारण मागच्या भरतीला सुद्धा अशी झालेली आहेत मुलं, चव्वेचाळीस चव्वेचाळीस मार्क्स पंचेचाळीस मार्क्स घेतलेली मुलं अगदी उडालेली आहेत, म्हणजे थोडक्यात त्यांना नाही लेखीला बसता आलं या स्कोरवरती सुद्धा. त्याच्यामुळे Safe Score आपण हा मानतोय हे लक्षात घ्या. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास यापैकीच काहीतरी स्कोर असायला पाहिजे, ठीक आहे, कारण इथं स्पर्धा खूप आहे चालकमध्ये. इथं जर तुम्ही पंचेचाळीस आणलात तरी पॉसिबिलिटी आहे थोडीफार, किंवा एक अशी परिस्थिती असू शकते की सोळाशे मीटर हा सत्तावीस मार्क्स घेईल समजा, आणि गोळा जर सोळाचाच गेला, फक्त गोळा फक्त सोळाचा गेला म्हणजे अजून पण खाली आला, वीस अठरा वरून पण डायरेक्ट सोळावर आला, म्हणजे तुमचा आत्ता जनरली पोलीस भरती शिपाईसाठीचा विषय असतो त्याच्यामध्ये दहा मार्क्सचा गोळा, तर इथं तुम्हाला सोळा मार्क्स देऊन जाऊ शकतो चालकमध्ये. वीस आणि सत्तावीस आणि सोळा जर कॅल्क्युलेट केलं तर तुम्हाला त्रेचाळीसचा ग्राउंड बसू शकतो, ठीक आहे. आणि लास्ट लास्ट असा असणार आहे की सोळाशेला सुद्धा पाच तीस क्रॉस करून जातोय, लास्ट पाच पन्नास पर्यंत समजा जातोय, पाच पन्नास पर्यंत गेला त्या दरम्यान जर असेल तर त्याला चोवीस मार्क्स मिळतील, मात्र त्यावेळेस त्याला गोळा हा आउट ऑफच असायला हवा, त्यावेळेस त्याची टोटल चव्वेचाळीस होऊ शकते, ठीक आहे. आणि ही सिच्युएशन महाराष्ट्रातील बऱ्याच पोरांची आहे आणि त्याच्यामुळे हा जो कट ऑफ आहे ना, हा पंचेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस या दोन्हीही कट ऑफ साठी किंवा या दोन्हीही याच्यासाठी आपण Safe Score नाही म्हणू शकत याला, याच्यामध्ये प्रॉब्लेम वाढणार, याला रिझल्टची म्हणजे कट ऑफची वाट बघावी लागणार आणि त्याच्यानंतर जे काय असेल ते मग लेखी परीक्षा वगैरे इतर गोष्टी होतील. तुम्हाला जर सेफली म्हणजे थोडक्यात लेखीला हंड्रेड पर्सेंट चालक या पदासाठी पोहोचायचा असेलच तर तुम्हाला पहिल्या तीन टप्प्यातला स्कोअर घ्यावा लागेल. सगळ्यांचा जर पहिल्या टप्प्यात असेल तर उत्तम, नाही तर दुसऱ्या टप्प्यात असावा, नाही तर तिसऱ्या टप्प्यात असावा. त्याच्या खाली गेलो तर आपल्याला संकटाला सामोरं जावं लागू शकतं किंवा एक थोडंसं अडचण आपल्या या स्पर्धेमध्ये येऊ शकते आपल्यासाठी, म्हणून थोडंसं लक्षात घ्यायचं. काहीही करून तुम्हाला पाच तीसच्या आतमध्ये येणं गरजेचं आणि गोळा त्याच्यामध्ये आउट ऑफ असायला पाहिजे तर तुमचा तो स्कोर राहू शकतो. नाही तर गोळ्यात दोन जरी गेले आणि इकडे आउट ऑफ असेल तर फायदा होऊ शकतो. ही सिच्युएशन लक्षात घ्या. आणि पोलीस भरतीमध्ये चालक पदासाठी सांगतो मी तुम्हाला, जो विद्यार्थी पाच पन्नास क्रॉस करतोय, ओके, मुलगी तीन दहा क्रॉस करून जाते आणि मुलगा इकडे पाच पन्नास क्रॉस करून जातोय आणि ज्याचा गोळा गोळा हा एक अठरा मार्क्स पण मिळत नाहीत त्याला, म्हणजे आता पोलीस भरतीचा जर आपण विचार केला तर दहा मार्क्सचा सुद्धा गोळा घेत नाहीये, तर त्या विद्यार्थ्याने चालक या पदासाठी मुश्किल आहे बसणं, ठीक आहे. एखादी कॅटेगरी चांगली असेल तर कुठेतरी क्वचित काय झालं तर होऊ शकतं, नाही तर बाकी या पॉसिबिलिटीमध्येच याच्या खाली खूप कठीण जाणार आहे समजतं या भरतीमध्ये. म्हणून थोडंसं तयारी व्यवस्थित करा. कुठल्याही परिस्थितीमध्ये गोळा हा आउट ऑफ करायचाच आहे, जर आपल्याला सिलेक्ट व्हायचा असेल तर गोळा आउट ऑफ असायला पाहिजे आणि पाच पाच दहाचा टार्गेट तुम्ही अचीव्ह करणं गरजेचं आहे. नाही झालं तर पाच तीस तरी लास्ट लास्ट तुम्ही घेणं गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही शेवटी सत्तेचाळीस पर्यंत तरी येऊ शकता, जो Safe Score मानला जातोय. ठीक आहे. बाकी कट ऑफ किती लागेल वगैरे, कुठल्या जिल्ह्याला काय लागेल हे आता तरी आपण सांगू नाही शकत. ठीक आहे, पण त्या त्यावेळेस आपण ते सांगणार आहे. बाकी लेखी परीक्षेची तयारी सुद्धा तशाच पद्धतीनं, कारण चालक हे पद पूर्णपणे लेखी परीक्षेवरती जाणार आहे. मुद्दा लक्षात घ्या, मी आता तुम्हाला जे काय सांगतोय फायनल कट ऑफ आपण म्हणून एखाद्या ठिकाणी पंचेचाळीस येत असेल, आता एखाद्याने पन्नास मार्क्स घेतले जरी तरी पण त्याला लीड काय राहणार आहे, पाच मार्क्सची लीड राहणार आहे आणि पाच मार्क्सच्या लीडमध्ये त्याचं काही नाही होणार. जर लेखी डाऊन असेल तर तो संपला. ठीक आहे, म्हणून या चालक पदासाठीच्या भरतीमध्ये तुम्हाला लेखीवरतीच रिझल्ट येणार आहे हे लक्षात घ्या. म्हणून लेखी परीक्षेची व्यवस्थित तयारी करा. आपलं ऍप्लिकेशन जर डाउनलोड नाही केलं तर करा ते. ओके, किंवा दुसरी गोष्ट, तुम्ही पंचेचाळीस हजार जम्बो नावाचा सिद्धेश्वर हडबे सरांचा पुस्तक आहे, वर्गीकृत पद्धतीनं पूर्ण विश्लेषण केलेलं आहे प्रत्येक टॉपिकचं. ठीक आहे, तर ते पुस्तक सुद्धा तुम्ही वापरू शकता, पंचेचाळीस हजार जम्बो नावाचं, ज्याच्यामध्ये पंचेचाळीस हजार पेक्षा जास्त प्रश्न आतापर्यंत पोलीस भरतीला आलेले प्रश्न ते सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. भारती प्रकाशनाचं हे पुस्तक आहे सिद्धेश्वर हडबे सरांचं, सर्वच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती, मग अमेझॉन असो फ्लिपकार्ट असो तिथं उपलब्ध आहे. आणि दुसरी गोष्ट, दुकानांमध्ये सुद्धा जिथून तुम्ही पुस्तकं खरेदी करता त्या दुकानांमध्ये सुद्धा हे पुस्तकं उपलब्ध आहेत. ठीक आहे, तुम्ही पंचेचाळीस हजार जम्बो पुस्तक नक्की एकदा बघू शकता. बाकी व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.